आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Narayangaon police station हद्दीमध्ये हिवरे तर्फे नारायणगाव, धनगरवाडी इत्यादी ठिकाणी गावठी दारू विकली जात असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनला मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, विनोद धुर्वे, पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस नाईक मंगेश लोखंडे, पोलीस नाईक दत्ता तळपाडे, पोलीस नाईक आदिनाथ लोखंडे, पोलीस शिपाई गोरक्ष हासे, सत्यम केळकर, सचिन सातपुते, सोमनाथ डोके, गोविंद केंद्रे, गंगाधर कोतकर, महिला पोलीस शिपाई धनश्री डोके, पोलीस पाटील खोकराळे या पोलीस अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून हिवरेतर्फे नारायणगाव, धनगरवाडी इत्यादी ठिकाणी छापे टाकून एकूण बारा हजार आठशे रुपये किमतीची एकशे साठ लिटर गावठी बनावटीची दारू जप्त करण्यात आली असून दारू विक्री करणारा आरोपी मारुती साळवे, राहणार हिवरे तर्फे नारायणगाव यास अटक करण्यात आली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.